नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वंचित बहुजन आघाडी स्वतंत्रपणे अठ्ठेचाळीस जागा लढणार, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. वंचित बहुजन आघाडी ही भाजपाला रोखण्यासाठीच महाविकास आघाडीबरोबर जाण्यास इच्छुक आहे. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यात पंधरा जागांसाठी वादविवाद सुरू आहे. तर उर्वरित तेहतीस जागांवर ते एकत्र लढणार का, असाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आम्ही स्वतंत्रपणे सर्व अठ्ठेचाळीस जागा लढण्याची तयारी केली असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार बैठकीत दिली. ॲडव्होकेट आंबेडकर पुढे म्हणाले, गत लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतले असते तर भाजपाची घोडदौड रोखली गेली असती. यंदाही आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवले आहेत, पण काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या जागा वाटपावरून सुरू असलेला वाद पाहता आम्हाला सोबत घेणार की नाही अशी शंका येते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार योग्य वेळी जाहीर करू असे सांगतानाच जर आम्ही महाविकास आघाडीत सामील झालो तर आघाडी जो आमदार देईल त्याचा प्रचार करू असेही ते म्हणाले. त्याचबरोबर राजू शेट्टी यांना हा मतदारसंघ महाविकास आघाडीने सोडलेला आहे अशी कोणतीही माहिती आत्ताच्या घडीपर्यंत माझ्याकडे नाही असे सांगितले. यावेळी प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, क्रांतिताई सावंत, अफरोज मुल्ला आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.